आमदार रवींद्र धंगेकर लोकसभा निवडणुकीच्या तयारीला आता लागलेत. धंगेकर पॅटर्न म्हणत धंगेकरांनी सोशल मीडियावर जोरदार पोस्टरबाजी केली आहे. पुन्हा येतोय धंगेकर पॅटर्न, प्रदूषणमुक्त होण्यासाठी पुन्हा येतोय धंगेकर पॅटर्न, भयमुक्त पुण्यासाठी अशी ही पोस्टरबाजी करण्यात आली आहे. त्यामुळे पुणे लोकसभा निवडणूक लढण्यासाठी आता रवींद्र धंगेकरही इच्छुक आहेत अशी चर्चा रंगली आहे. तर धंगेकरांनीही लोकसभा लढण्याबाबत सूचक विधान केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
धंगेकर पॅटर्न हे सोशल मीडिया ट्रेंडिंग जे आहे ते सुरू झालेलं आहे. लोकसभेसाठी तुम्ही पुण्यात इच्छुक आहात असं देखील बोललं जातंय, काय सांगा?
बघा, मी 30 वर्ष पुणे शहरामध्ये सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करतो आणि मी कधी लढायला तयार असतो. मी आता तुम्ही म्हटलं तर लगेच म्हणजे लोणावळ्यात निवडणूक लढवायची तर लगेच तयारी असते, कारण शेवटी कार्यकर्ता म्हणून आहे आणि लढणं हे आपल्या रक्तात आहे का आपण क्षत्रिय आहोत, आपण छत्रपतींचे वारसदार आहोत, त्यामुळे आपल्याला लढणं हे काय नवीन नाही.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
आणि जनतेने ठरवलं की आपल्याला लढायचं. आज जनतेमधनं आवाज येतोय की धंगेकर पॅटर्न कार्यकर्ते करत असेल, जनता करत असेल आणि जनतेतला आवाज हा स्वीकारला पाहिजे. Congress पक्ष हाच या देशाचा विकास करू शकतो, कारण ह्या भारत देशाचं वैभव प्राप्त करण्याचं काम गेले कित्येक वर्ष Congress पक्षाने केले. पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये Congress पक्षाने जी पायाभूत सुविधा उभ्या केल्यात हे जगाला माहिती आहे.
पुण्यामध्ये सध्या धंगेकर पॅटर्न हा जरी ट्रेंड सुरू असला तरी धंगेकर देखील पक्षाने आदेश दिले तर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी देखील तयार असल्याचं त्यांनी सांगितलंय. चैत्राली राजापूरकर, झी मीडिया, लोणावळा.